नाही तर लाख मोलाची जागा चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद भुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्त्याहत्तर अकरा सत्त्याहत्तर विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास एस टी अपघातात चालकासह सात जण जखमी एडेनिप्पाणी फाट्या नजिक दुर्घटना बसमध्ये तांत्रिक बिघाड पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावरील एडे निपाणी तालुका वाळवा फाट्या नजिक बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने एस टी बसचा अपघात झाला या एस टी बस अपघातात चालकासह सात जण जखमी झाले आहेत तर भरधाव चाललेल्या बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने नियंत्रण सुटून बस आडवी झाली रस्त्यावरील मुरमाच्या ढिगात बस अडकल्याने पुलावरून ती पडता पडता वाचली त्यामुळे मोठा अन्हर्तळला क्रोडक पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे शुक्रवार दिनांक दोन रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या अपघात घडला या अपघातात बस चालक संदीप बाबा सोळांकरे तुकाराम जाधव राहणार ताकारी रोड इस्लामपूर स्वप्नील संदीप पाटील राहणार नवे पारगाव तालुका हातकणंगले जयदीप भगवान कोळी राहणार बहादूरवाडी तालुका वाळवा भाग्यश्री शशिकांत मोरे प्रतिभा संजय इंगळे दोघी राहणार कोडोली तालुका पन्हाळा नागनाथ प्रल्हाद सुतार राहणार ढवळेश्वर हे सात जण जखमी झाले अपघातातील जखमींना रुग्णवाहिकेतून स्थानिकांच्या मदतीने उपचारासाठी इस्लामपूर येथे उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कोल्हापूर आगाराची बस इस्लामपूरहून कोल्हापूरकडे निघाली असता दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास कामेरी एडी दरम्यान भरधाव बसला तांत्रिक बिघाड झाल्याने चालकाने बसवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला त्या प्रयत्नात छोट्या उड्डाण पुलावर बस आडवी झाली या पुलावर रुंदीकरण कामासाठी मुरमाचा ढीग होता त्याचा अडथळा निर्माण झाल्याने बस त्यामध्ये अडकली सुदैवाने ती दहा फूट खोल सेवा रस्त्यावर पडता पडता वाचली मात्र जोराचा दणका बसल्याने समोरील काच फुटून त्यातून बस चालक रस्त्यावर फेकला गेला त्यात त्यांना गंभीर मार लागला बसमध्ये तीस प्रवासी होते ते एकमेकांवर आदळून व प्रवाशांच्या तोंडास बाकड्याचा मार लागून सहा प्रवासी किरकोळ जखमी झालेत स्थानिक नागरिक पोलीस व एसटी अधिकाऱ्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलं चालक संदीप बाबासो सोळांकरे व सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत दरम्यान क्रूड पोलीस व विभागीय वाहतूक अधीक्षक सतीश पाटील इस्लामपूर आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे वाहतूक निरीक्षक मिलिंद कुंभार रोहित पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला